पंचायत समिती कळवणचे गटशिक्षणाधिकारी तथा बीट विस्तार अधिकारी PP Mahale व वरिष्ठ कार्यालय जिल्हा परिषद नाशिक यांच्या आदेशान्वये व मार्गदर्शनाखाली कळवण तालुक्यातील जयदर केंद्रातील जिल्हा परिषद शाळांची केंद्रस्तरीय शिक्षण परिषद पुष्प तिसरे कार्यक्रम संपन्न झाला. पुणेगाव, सुळे, कोसवन, मोहबारी, लखानी, जामुनपाडा, खडकी, भोयपाडा, बागुलहुडा, शेरी दिगर, भूताने दिगर अशा या 12 शाळांचे शेरी दिगर व भूताने दिगर यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्रस्तरीय शिक्षण परिषद पुष्प तिसरे मोठ्या उत्साहात पार पडले. यावेळी जयदर केंद्राचे केंद्रप्रमुख एकनाथ आहेरराव यांनी शिक्षकांना मोलाचे मार्गदर्शन केले. केंद्रप्रमुख एकनाथ आहेरराव यांनी मुलांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा असे मार्गदर्शनपर भाषणातून संबोधित केले. यावेळी शेरी दिगर शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष कैलास गायकवाड व भूतानी दिगर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यशवंत कोले व शेरी गावाचे माजी सरपंच तथा शिक्षणप्रेमी पोपट गायकवाड व शेरी दिगर शाळेचे मुख्याध्यापक कैलास बहिरम, उपशिक्षक बेबीलाल बागुल, भूताने दिगर शाळेच्या मुख्याध्यापिका आरती टाटिया, उपशिक्षक रमेश चौधरी, पुणेगाव शाळेचे मुख्याध्यापक प्रभू बागुल, जयदर शाळेचे मुख्याध्यापिका मीना निकम, लखानी शाळेचे मुख्याध्यापक तथा NDPT संचालक प्रभाकर चव्हाण, मोहबारी शाळेचे मुख्याध्यापक कवर सर दिलीप ठाकरे व मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण महिला शिक्षिका भूताने दिगर कमल कोल्हे, जिल्हा परिषद शाळा मोहबारी दीपाली चव्हाण यांसह सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कैलास बहिरम यांनी केले, तर बेबीलाल बागुल, रमेश चौधरी यांनी आभार मानले. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनारसह प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.